कर्जत तालुक्यातील महत्त्वाच्या रस्त्यावरील महत्त्वाचा पूल समजला जाणारा कर्जत शहरातील दहिवली येथील श्रीराम पूल मागील काही वर्ष सातत्याने वाहतूक कोंडीच्या अग्रस्थानी आहे. त्यामुळे या ठिकाणी जुन्या पुलाच्या अगदी बाजूला नवीन पूल उभारला जात आहे. शासनाने या पुलासाठी तब्बल 7.5 कोटींचा निधी मंजूर केला आहे. मात्र या पुलाचे बांधकाम सुरू असून या नवीन पुलामुळे कर्जत श्रीराम पुलावरील वाहतूक कोंडीचा प्रश्न निकाली निघणार आहे. पुलाचे बांधकाम यावर्षी पावसाळ्याआधी होण्याची शक्यता कमी आहे. त्यात ज्या ठिकाणी पाण्याचा प्रवास वर्षभर असतो, अगदी त्याच भागात पुलाचे पिलर अद्याप उभे राहिले नाहीत. त्यामुळे कर्जत शहरातील या नवीन पुलामुळे श्रीराम पुलावरील वाहतूक कोंडीचे संकट दूर होणार असून सार्वजनिक बांधकाम खात्याने या पुलाचे कामाकडे प्राधान्य देण्याची आवश्यकता वाहन चालक व्यक्त करीत आहेत. कर्जत लाईव्हसाठी संतोष पेरणे, कर्जत.